हाय, हॅलो, सर्वांना गुड आफ्टरनून. आज मी आणि राहुल आम्ही शॉपिंग करायला चाललो आहे आणि मम्मी आराम करते. तुम्हाला मी शेअर करते. मम्मी नाही आहे पण मी आहे. चल ना, चल चल लवकर, आपल्याला जायचे ना.
शर्ट चांगलं दिसतंय का?
मग एकच नंबर. सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा राहुलचं शर्ट कसं दिसतंय.
हाय, हॅलो, सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओचा पार्ट 2 आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी पूजाने आणि राहुलने दोघांनी शूट केलेला.
पीनट बटर घेतोय.
हो.
किसान जाम पण छान लागतो अण्णा.
किसान जाम तू घे, पीनट बटर मी घेतो.
<laughs>
हे कशाचे आहे?
ते सॉल्ट आहे आणि हे ना फ्रेश बनाना.
आपल्या पूजाचा सर्वात आवडता छंद म्हणजे कपडे घेणं. दर महिन्याला काही ना काही ती घेतच असते. आत्तासुद्धा इथे बघा, मॉलमध्ये कपडे बघते. मी जर सोबत असते ना, खूप बोलणे खाल्ले असते तिने. शेवटी ती काहीतरी घेऊनच आली घरी. पण आपला राहुल दादा तो कधीच स्वतःला स्वतःहून काहीच घेत नाही. त्याला काही घ्यायचं असलं ना, तो मला सोबत नेतो, तेव्हाच घेतो.
खूप सारी शॉपिंग केली आम्ही. आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय घेतलं. चला.
आलोय आम्ही आमच्या घरी.
<laughs> चला, आता मम्मी पप्पा काय करता बघ. काय रे, लाईट बंद करते का लावतोय?
इथं आमच्या सुवर्णाताई झोपलेल्या मस्त.
सुवर्णताई.
मिस्टर तिथं झोपलेले सगळे आराम करताना.
उठव ना मम्मीला.
तुझ्यासाठी काहीतरी आणलं आम्ही, ते का?
ए, शूटिंग करताय का अशी माझी? काय आणलंय? आईस्क्रीम?
हो, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी.
अरे, मी झोपातून उठले, फ्रेश होते मला. काय आणलंय अजून तुम्ही? किती
आम्ही खूप शॉपिंग केली.
तुम्ही पूर्ण मॉल खरेदी करत होते.
किती वेळ झाला जाऊन? 2 तास झाले दोघांना जाऊन.
तुला माहिती का, आमच्याकडे जर एवढे पैसे असते ना, आम्ही खरंच मॉल खरेदी केला असतं.
आणि मला 2 तास झाले झोपून, 2 तासापासून हे तुम्ही एवढा वेळ गेले मॉलमध्ये. आणि माझा अवतार खूप भूतासारखा दिसत असेल. मी झोपातून उठून बसले ना, केस वगैरे सर्व काही, तर थोडं फ्रेश होऊन येते ना.
चल आधी आईस्क्रीम खाऊ. जा पटकन चल.
हा, फ्रेश होऊन ये. हॅलो, मी त्यांना त्यांच्या व्हिडिओला गाणं टाकून द्यायचं.
माय फादर पण उठले.
त्यांना
उठा पप्पा, चला फ्रेश व्हा पटकन.
हा ठीक आहे, ऐक ना, जाऊ दे तिकडे काम. मी आता आवरून
पप्पाची झोप झाली फुल. पप्पा माझ्या आधी 2 तास झोपलेले होते, म्हणजे 4 तास झोपले.
कशी झाली पप्पा आता? फ्रेश वाटतंय का?
हे इथं नाही लावायचं बरं चार्जिंग, तुमचं चार्जिंग.
उठा पटकन.
हे कोणाला, हे कोणाला,
हे मला, हे पण मला.
हे मला, कोण मला?
येस, हे पण तुला. हा, हे तिन्ही तुला.
पण घरात आपण 4च जण आहे, एक्स्ट्रा कोणाला आहे?
अगं हे कसं आहे, मला आवडतं.
ते दोन्ही पण तुला का? एकावर एक फ्री का?
हो हो,
व्हरायटी बाय मे व्हरायटी.
आणि हे सर्व एकच फ्लेवरचे आहे का?
येस, बटरस्कॉच.
बटरस्कॉच. ठीक आहे.
माझं गरीबाचं सिम्पल आहे.
हा, गरीबाचं.
तुलाही गरीब तोंडावरूनच लय गरीब दिसते.
बघ बरं, बघ बरं.
पिशवी कुठं उडाली? हे ठेवायला गेली सोफ्याखाली.
धर.
कालच्या व्हिडिओच्या सर्वांनी खूप साऱ्या भरभरून कमेंट्स केल्या आणि सर्वच ताईंना माझा मेकअप लुक खूप आवडला. व्हाईट साडी आणि ब्लू साडी दोन्ही साड्या मला आहे ना खूप आवडल्या आणि छान दिसत होत्या माझ्यावरती. पण एक चुकी झाली की मी मेकअप करताना आहे ना मंगळसूत्र घालायला हवं होतं, ते नेमकी मी घाई गडबडीमध्ये विसरली आणि मोत्यांचा सेट घातला फक्त, तर तेवढी माझ्याकडून चुकी झाली. तर ज्या ताईने मला कमेंट केला ना तेव्हा ते माझ्या लक्षात आलं. तर चला आता आम्ही चाललो आहे कुठेतरी. आज आहे ना गुढीपाडवा असल्यामुळे बरेच जण आहे ना नवीन वस्तू खरेदी करतात, तर आम्ही पण इथे ना गाड्यांच्या शोरूमला आलेलो आहे. तर इथे न्यू कार घ्यायची आहे, 4 व्हीलर. तर कार घ्यायची कोणाला आहे ते सर्व काही आतमध्ये गेल्यानंतरच समजणार आहे. शोरूमला आल्यानंतर माझ्या आधी सर्वच फॅमिली आलेली होती. तर तेजूने मला कॉल केला होता, मावशीची मुलगी तेजू, तर तिनेच ही 4 व्हीलर घेतलेली आहे. नेव्ही ब्लू कलरची साडी घातलेली ना, तर ती भारती मावशीची मुलगी तेजू राहायला ओझरला आहे, पण तिला 4 व्हीलर घ्यायची होती, तर ती आज सिन्नरला आली आणि इथेच तिने 4 व्हीलर घेतली. तर सर्व फॅमिली इथे जमा झालेली आहे. तेजूचे मिस्टर पण HLमध्ये कामाला आहे ओझरमध्ये, तर जिथे विमानाचे पार्ट बनवतात ना तर त्या ठिकाणी ते परमनंट झालेले आहे आणि त्यांचा जॉब पण छान आहे. तर एक दिवस मी नक्कीच तुम्हाला दाखवेल तिकडे गेल्यानंतर. बऱ्याच वेळेस त्यांनी मला त्यांच्या घरी बोलवलेलं आहे, पण मला वेळ भेटेल तेव्हा मी नक्कीच जाईल.
रोशनी पण आली नाशिकवरून, तर रोशनीच्या लग्नाचे व्हिडिओ सर्वांनाच आवडले. ऋतू आणि रोशनी दोघी पण माझ्या बाजूने उभे आहे. आता सर्वजण फोटोशूटच करताय, प्रत्येकजण फोर व्हीलर समोर उभे राहताय आणि फोटो काढताय. तर आमची ही सर्व काही फॅमिली म्हणजे माझ्या बाहेरची फॅमिली ही सर्व काही. तर अशा पद्धतीमध्ये सर्वांचं चालू आहे फोटोशूट. दुसऱ्या मावशीचे सुनमुल पण इथे उभे आहे, पल्लवी आणि शुभम. त्यानंतर भारती मावशीचे सुनमुल गायत्री आणि दादू ते पण उभे आहे. आणि आमची अंशू, आपली सर्वांचीच लाडकी अंशू. तर अंशूला तर दाखवायलाच हवं ना व्हिडिओमध्ये. अंशूला बघितलं नाही तर करमत नाही असं झालंय आता. अंशूकडे ना जायला वेळ नसतो मला, पण अंशू इथे आली तर अंशू थोडीशी ना गुंग झालेली आहे, एवढी काही फ्रेशमध्ये नाही आहे. तर हाय केला सर्वांना तिने. आणि आता आम्ही सर्वजण आहे ना इथे मस्तपैकी ग्रुपमध्ये एक फोटो घेणार आहोत. मावशीं त्या सर्वजण आलेले आहे. मला टोटल 4 मावशी आहे आणि मावशींची मुलं, मावशींच्या सुना, आम्ही सर्वजण आता मस्त फोटोशूट करतोय. हे सर्व काही पुरुष मंडळी इकडे मस्त बसलेले चहा पाणी घेत आहे. आणि आरू भारती मावशीची नात, तर छानपैकी मस्त ती फोर व्हीलरमध्ये बसलेली आहे. मोठी बहीण अरुणा अक्का पण आलेली होती, आई पण आलेली आहे आणि सर्वांचाच आवडता सागर भाऊ पण आलेला आहे. अर्चना नाही आली, तिला काम होतं घरी, त्यामुळे ती घरीच थांबली. आता इथे ना पूजेची तयारी चालू आहे, दिवा वगैरे लावते तेजू, कारण फोर व्हीलरला आता इथेच ती ओवाळून घेणार आहे. गुढीपाडवा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो, त्यामुळे तो शुभ मुहूर्त मानला जातो. आणि त्या दिवशी आपण काहीतरी नवीन वस्तू खरेदी करत असतो, जसं गाडी, वाहन किंवा मग एखादी जागा असो, घर, फ्लॅट, प्लॉट असं काही. तर सोने चांदी पण खरेदी करतात, न्यू कपडे, नवीन कपडे घेतात. आम्ही तर काही घेतलं नाही, पण पूजाने नवीन कपडे घेतले मात्र आज. तर चला, आई पण आता मस्त ऑप्शन करते फोर व्हीलरचं, शिवबाई तिच्या समोर. तर चला, आज खूप छान मस्त व्हिडिओ झाला आहे. फॅमिलीमध्ये कोणीतरी काहीतरी घेतलं ना तर सर्वांनाच आनंद होतो. आता फोर व्हीलरची प्राईस तर मी नाही विचारली, पण स्विफ्ट घेतलेली आहे मावशीच्या मुलीने आणि खूप छान मस्त आहे, तर सर्वांना खूप आवडली.
मागच्याच कुठं आले होते तुम्ही? मम्मी
समोरच तिकडे शोरूम आहे. तर तेजूने मस्तपैकी फोर व्हीलर घेतली आहे. तर तिथेच समोरच इथे नर्सरी पण आहे. पूजाला खूप दिवसांपासून नर्सरीमध्ये यायचं होतं, तर म्हटलं चल आलोय जवळ, तर लगेच तिला आहे ना काय घ्यायचंय, कुबेरेक्षी आणि लक्ष्मी कमळ घ्यायचंय, तर म्हणून आलोय आम्ही इथे. चल ग, इकडेच येते झाडं, कमळ, लक्ष्मी कमळ आणि कुबेरक्षी ना.
लक्ष्मी काही गिनी पण नाही.
रुपयाला इतकं छोटस.
नको घेऊ मग ते.
लक्ष्मी कमळ.
नको घेऊ.
हे 50ला द्या.
अगं ते लक्ष्मी कमळ वेगळे, मी पाहिलं ते वेगळे, नको घेऊ ते. जे लागतं ना ते नाही हे.
चल मग हेच घेते. 150ला द्या.
कुबेरक्षी घेतलं.
150 बरोबर आहे.
150 रुपये का?
पूजाला हॉस्पिटलच्या कॅबिनमध्ये ठेवण्यासाठी हे कुबेरक्षी झाड लागत होतं, तर ते तिने घेतलं आणि तिच्या पप्पांसोबत ती घरी निघून आली. मला जरा वेळ लागणार होता, त्यामुळे मग मी सागरच्या गाडीमध्ये घरी निघून आली.
हाय हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आणि आम्ही जी दुपारी सगळी शॉपिंग केली ना राहुल दादानी आणि मी, ती आता मी मम्मीला दाखवते, कारण राहुल दादा गेलाय जिमला गेलाय ना ग तो? हा, तो जिमला गेलाय आणि मी आता घरात मम्मी पप्पांसोबत आहे, तर त्यांना दाखवते काय काय घेतलं.
जिमला गेला ना,
हे बघ, सगळ्यात आधी ना Saffola peanut butter.
Peanut butter राहुलसाठी.
कोणासाठी?
तो मला खूप दिवसांपासून म्हणत होता मम्मी रेसिपी बनव, रेसिपी बनव, पण मला वेळच नाही सध्या पीनट बटर बनवायला.
आणि ह्या वेळेस ना म्युझलीचं डार्क चॉकलेट,
हे आणलं का?
हा नवीन फ्लेवर आणलाय. राहुल दादाचीच ही पण चॉईस, आणि त्यांनी उद्घाटन पण केलंय जिमला जायच्या वेळेस. <laughs> खाऊन गेलाय.
डार्क चॉकलेट म्हणजे चॉकलेटच आहे का ते?
चॉकलेट फ्लेवर आहे हो, दुधात टाकून खायचं. <laughs> काहीतरी वेगळं.
मला नाही आवडलं, मुलांना आवडतं.
आणि हे चॉकलेट्स घेऊन आलाय,
चॉकलेट आवडेल मला.
कलरफुल गोळ्या.
गोळ्या
आणि ह्या मिंट <laughs>
लहानपणी या गोळ्या आम्ही खूप खायचो, खूप छान आहे. चल बोलल्यानंतर खाते मी.
आणि ही मिंटवाली गोळी आहे. ते आपण म्हणतो ना सेंटर फ्रूट सारखं आहे, पण हे च्युइंगम नाही आहे, ही गोळी आहे, याने फ्रेश वाटतं.
हे कोणासाठी?
ऑफर हे ना ऑफरवर होती, 100 रुपीजची, 100ची बॉटल आहे ही, 30 रुपीजला भेटली. मग मी घेतली, ही माझ्यासाठी घेतली.
आणि पूजाने अजून काय आणलं, कारण प्रत्येक महिन्याला ती कपड्यांची शॉपिंग करते.
शॉपिंग केली आहे.
खरं तर मी तिला बोलली होती कपडे घ्यायचेच नाही त्या दिवशी, पण तिने ऑनलाईन तो वन पीस मागवला, तो घातलाच नाही तू.
हा मग तो प्री वेडिंगला घालेल ना मी.
आणि आता हे बघा पुन्हा घेऊन आली आहे कपडे.
एवढे सारे कपडे घेऊन येते ही मुलगी आणि कपाटात ठेवायला जागा नाहीये. जुने कपडेच इतके पडलेले ते सुद्धा घालत नाही, वापरत नाही आणि नवीन घेते.
मम्मी जुने कपडे घालून घालून मी बोर झाले आता.
पाहिलं ना, असं आहे.
ते कपडे खराब नाही होत.
आता स्वतः कमवायला लागली आहे, त्यामुळे आता ती स्वतः जाते, स्वतः शॉपिंग करून घेऊन येते आणि मग आल्यानंतर मला दाखवते, मला काही घेऊन जात नाही. असंच ना.
असं नाहीये, तू आराम करत होती असं नको सांगू ताईला आणि मावशांना, त्या काय विचार करतील?
हा, मी नाही आले तुझ्यासोबत, मी दमली होती, खूप थकली होती कालपासून.
मग
ही लेगिन ही व्हाईट कलरची,
हा
काय प्राइस हिची?
300.
छान आहे कपडा, स्मूथ आहे असा.
ब्रँडेड आहे, क्वालिटी आहे.
छान आहे
लिव्ह स्मार्ट.
कपडा पण छान आहे असा, मस्त आहे. आणि हे काय आणलंय?
कुर्ती कशी आहे? कुर्ती
कुर्ती ओपन करायच्या आधीच छान आहे, कलर कॉम्बिनेशन मस्त आहे,
फ्रेश आहे ना?
छान आहे असं.
ही मी कधी घालणार गेस कर?
कधी कधी घालणार?
भैरवनाथाच्या यात्रेला.
आमच्या सिन्नर गावची यात्रा असते त्यावेळेस भैरवनाथाचा रथ येतो आमच्या इथे, तेव्हा घालणार आहे पूजा. अजून काय आणले?
हे माझ्यासाठी नाही येते,
मग कोणासाठी?
कोणासाठी असेल?
त्यांच्यासाठी आणले का? जावईंसाठी घेऊन आली आहे, कारण सर्वांना काही ना काही घेतलंय ना तिने. पहिल्या महिन्याच्या पेमेंटमध्ये, दुसऱ्या महिन्याच्या पेमेंटमध्ये सासूबाईला पण साडी घेतली बर्थडेला, फक्त जावई राहिले होते तर जावयांसाठी आणलंय.
आणि हा 5वा महिना आहे, सगळ्यात शेवटी नंबर त्यांचा लागलाय.
जावयांसाठी शर्ट आणलाय पूजाने, छान आहे. हब्बाई आहे का? कॉटन आहे.
कॉटन आहे.
छान आहे. आणि पॅन्ट काय ग?
हाफ पॅन्ट आहे.
हा पॅन्ट रेग्युलर वापरायला घेऊन आली का?
अगं त्यांना आत्ताच आपण 2 फॉर्मल घेतले होते ना बर्थडेच्या वेळेस, तर मग रेग्युलर वापरण्यासाठी ड्रेस घेतलाय मी त्यांना. पण कॉम्बिनेशन छान आहे ना ब्ल्यू आणि स्काय ब्ल्यूचं.
पण ते शर्टवर थोडी घालणार आहे, टी शर्टवरच घालतील ना हाफ पॅन्ट.
नाही, या शर्टवर खूप कूल वाटतं ते.
बस टाक याच्यात.
आवडलं तुला?
हा, आवडलं आवडलं, छान आहे.
तुम्हाला सगळ्यांना आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
पूजाने केलेली शॉपिंग बघितली ना, काय काय घेऊन आली आहे. आणि आईस्क्रीम घेऊन आली होती ना दुपारी, ते आम्ही खाल्ले. चला तर आता आम्ही घरात आलोय, 7:30 वाजले. आता मी ना साडी वगैरे चेंज केली, गाऊन घालून घेतला आणि संध्याकाळचं स्वयंपाकाचं नियोजन करायचंय. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.
तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला खायची का हो गोळी? खायची का? मिस्टरांचा हिशोब चालू आहे, कामात आहे मिस्टर. तुला घ्यायची का ग?
नाही, ही गोळी छान आहे, खाऊन बघ.
घे ना.
मला ही आवडली.
एकच आहे. ही खाल्ल्यानंतर ना गार पाणी प्यायचं, इतकं थंड थंड वाटतं ना, मस्त एकदम. ते विक्स खाल्ल्यानंतर कसं वाटतं तसं वाटतं. मिंट आहे, पुदिना.